मोहिनी, अरे मोहिनी तर मोहिनी तर रूममध्ये आहेच नाही. अरे मार्केटातून अजून आलीच नाही वाटते हे. म्हणत होती बाई आनंदी की मोहिनी ताईला रागात नाही दिसली म्हणे. म्हटलं पाहतो माय बाईले कायचा राग आला तर. सध्याच आली माय बी मी लग्नात. मोहिनीसोबत बोलतो म्हटलं, काय झालं, कायचा राग आला, काय आलं विचारतो म्हटलं. ते तर रूममध्येच नाही आहे. आणि जाऊ दे, फोन करतो तिले. या घरात नाही तर सर्व आपल्या मनानंच करतात सरे लोक. हां, काही विचारपूस करणं का काही का काही, हां, काही विचारपूस करत नाही आम्हाला, काही नाही. हां, आपल्या मनानंच करतात. आता मादेरासाठी पोरगी पाहिली आहे ना, पण असं नाही की आम्हाला विचारू दे का आम्हाला पोरगी पाहिले नेऊ दे का काही का काही. हां, आपल्या मनानंच करतात, मनानंच करतात. त्या पोरीवाल्याला सांगूनही दिलं की पोराला पोरगी पसंत आहे बा आणि घर पाहिले घर पाहिले बोलवू बी राहिले, पण असं नाही की आम्हाला पोरगी पाहिले नेते का काही का काही. हां, मानवराला तर काही दिमागच नाही आहे, मानवराला काहीच समजत नाही. हां, त्यालाही नाही नेलं पाहिले पोरगी ना काही ना काही. मानदान काही देत नाहीत आम्हाला, आम्हाला काही व्हॅल्यूच नाही देत ना. हां, काही व्हॅल्यूच नाही देत या घरात नाही.
वंदना, काय झालं तुले? हा, काहून अशी एकटी बडबड करू राहिली पागलसारखी? काय झालं?
काही नाही झालं मला, काही नाही झालं. तुम्हाला काय फरक पडते मला काही झालं तर? हां, काही नाही झालं मला.
अरे काहून अशी रागात नाही आली? सांग ना, काय म्हणून राहिली, काय झालं तुले?
तुम्हाला काय चिंता आहे माई, काय झालं काय नाही? हां, तुम्हाला तर काही समजतच नाही, तुम्हाला तर काही फरकच नाही पडत.
काय बोलू राहिली स्पष्ट सांग मला, काय म्हणून राहिली तू, काय म्हणायचं आहे तुले?
आता आदित्य भाऊजीसाठी पोरगी पाहिली म्हणते. हां, पोरगी पसंत बी आली, पोराली पोरगी पसंत आली, त्या लोकांना घर बी पाहिले बोलवू राहिले. पण आपल्या दोघांना विचारलं का? विचारलं का? तुम्ही मोठे भाऊ आहे ना, तुम्हाला विचारायला पाहिजे ना आत्यानं. हां, मामाजीने तुम्हाला विचारायला पाहिजे. तुम्हाला विचारलं का ताईनं? विचारलं का? खरं सांगा. पण तुम्हाला कायचा फरक पडते? तुम्हाला तर कायचा फरक नाही पडत. तुम्हाला मानदान नाही दिला तरी तुम्हाला काही फरक नाही पडत.
अरे काय मानदान?
पोरगी पाहायला गेली तर नेलं ताई ना तुम्हाला? नेलं? मी मोठी सुनाव नाही या घराची. हां, मला तर म्हणायला पाहिजे.
काय बोलू राहिली तू? शेखरले बी तर नाही सांगितलं ताईनं, ते तर काही नाही म्हणून राहिले.
ताईले नाही सांगितलं, ताईला सोबत घेऊन नाही गेले, ते ताईच्या सासरवाडीला आहेत. पण आपण तिथं होतो ना, आपण तो होतो ना इथं.
काय तू बी ना, आपण ना पाहिलं ना, पाहिलं ना लग्नामध्ये तर पोरगी पाहिली, मी नाही पाहिली, सराईनं पाहिली. हां, काय पाहा लागते, बार बार पाहा लागते का? तसे बी गावात नाही येते ना प्रतापच्या घरी ते पोरगी, तेव्हाही मी पाहिलं, लहानपणापासून पाहिलं मी पोरगी, काय त्याच्यात नाही.
नाही हो बापा, काही समजत नाही तुम्हाला, काही समजत नाही रे बापा, काही खरं नाही या माणसाचं, काही समजत नाही तुम्हाला. हां, म्हणून तर या पदावर आहे तुम्ही. हां, या घरात नाही तुमची काही इज्जत नाही आहे, याच कारणानं नाही आहे.
जाऊ दे ना, काय फालतूची बडबड करू राहिली.
पण आपल्याला विचारायला पाहिजे होतं, काही मानधन द्यायला पाहिजे होतं ना.
विचारलं होतं मला बाबाने, विचारलं होतं मला, आदित्यनं बी विचारलं होतं की कशी आहे पोरगी बुवा, काय आहे काय नाही. मी म्हटलं चांगली आहे पोरगी, हो म्हणून द्या. पोरगी काय पाहा लागते, बार बार पाहा लागते का? मी पाहिलं ना पोरगी, पाहिलं आहे.
जा बाप्पा, तुमच्या डोक्याला डोकं नाही लागत बाप्पा माया, तुमच्या डोक्याला डोकं नाही लागत. हां, मला मानधन दिला नाही ते ना, मी तर लग्नात येणार नाही, साक्षगंधात बी येणार नाही, मी काच्यातच येणार नाही, मी काच्यातच राहणार नाही. आताच सांगत आहे तुम्हाला, मग म्हणसान की सांगितलं नाही.
कशी कशी बोलतो तू? हां, या घरची सून आहे ना तू.
तू नाही तर काय झालं? मानधन नाही लागत का मला? मला सांगायला नव्हतं पाहिजे का? मला विचारायला नव्हतं पाहिजे का? माई देराणी आहे, कशी आहे बा तुझी देराणी, पाय अशी आहे पोरगी तशी आहे. हां, मला थोडासा मान सन्मान द्यायला नाही पाहिजे का ताईनं?
जाऊ दे ना, काय तू टेन्शन घेऊ राहिली? ह्या छोट्या छोट्या गोष्टीत टेन्शन घ्यायला लागते का? घरातलं वातावरण खराब होते अशानं.
हॅलो, बोल नाही, काय म्हणून राहिली होती? काही नाही हो बाई, असाच केला होता फोन. का बाई, काय झालं मग त्या रिश्त्याचं? तो पोरगा आला होता ना पाहिले आपल्या रोहिणीले, काय झालं तर? आई, मला तर चांगला वाटला पोरगा, दिसा दिसायला बी सुंदर आहे आणि आपल्या मामाच्याच गावचा आहे, तर काही प्रॉब्लेमच नाही. हां, तिथं मग आपली आजी बी आहे आणि प्रतापदादा बी आहे, सरेच आहे तिथं. हां, तर चांगला आहे म्हटलं पोरगा गिरगा, आपल्या ओळखीचा बी आहे.
तर काय झालं, रोहिणी पसंत दिसून आली का ताईले? हो ना, तेच सांगायला तुला फोन केला मी ना. काय झालं तर मग आई, पोराला पसंत आहे का मग पोरगी? हो ना बहिणा, सांगतो ना, धीर तर धर थोडी. हो ना, आला होता ना त्या लोकांचा फोन, बाबाला आला होता फोन. हो का, काय म्हणत तर मग ते? त्या लोकांची पण होकार आहे, ते म्हणे पोराला पोरगी पसंत आहे म्हणे, आणि आमच्या घरी सरायला पसंत आहे म्हणे पोरगी. आता माय बाई लय चांगलं झालं. मी काय म्हणतो आई, चांगले लोक आहे, हां, घरीदारी बी ढहन आहेत म्हटलं लोकं, पोरगाही सुंदर आहे, करून टाक म्हटलं. हो ना, करायचंच आहे. कसं वळखीमध्ये पोरगी दिली तर चांगलं राहते, आपल्या ओळखीचे लोक आहेत ते, म्हणून म्हटलं मी ना. हो बरोबर आहे तुझ्या. मग त्या लोकांना म्हटलं असेल ना पोराचं घरदार पाहिले का काही का काही. अरे हो, त्यानं बोलवलं, घरदार पाहिले बोलवलं, तुम्ही म्हणे पा म्हणे तुमच्या हिशोबशीर तारीख द्या म्हणे, कधी येता घर पाहिले तर येऊन जा म्हणे घर पाहिले. हो का, मग चालले जा मग. हो ना, आता पोराईला विचारायला लागेल ना, हां, कधी सुट्टी आहे काय आहे, मग काढू तारीख पोराचं घर पाहिले जायची. मी काय म्हणतो ती बुवाले सांगून देशील, हां, पोराचं घर पाहायला जायचं आहे म्हणा, तर पाठवून देशील बुवाले, हे चालले जातील मग सारेजणं. हो हो, बुवाले सांगेन ना, सांगेन मी. रोहिणीला पसंत आहे का पोरगा? पसंत असेल तिला, सुंदर आहे दिसायला. अजून विचारलं तर नाही बाई ना, आता विचारतो म्हटलं तिले. हां, पोरगा काही नाकारायची काही गोष्टच नाही आहे म्हणा, हां, ते होच म्हणे, सुंदर आहे पोरगा गिरगा. बाई सोनू, तुला कधी विचारलं आम्ही ना पोरगा पसंत आहे का नाही आहे? हां, तू हे लग्न केलं तुला केलंच ना, तशीच ते. हां, मी ना जिथं म्हटलं तिथंच लग्न करणार, मला माहिती आहे ना, मग पोरी माझ्या शब्दाच्या बाहेर नाही जात. पण माझ्या वेळेस अलग टाईम होता आई. हां, आजकाल अलग आहे, तरी विचारून घेशील तिले, तिच्या मर्जीच्या खिलाफमध्ये नको करू. कसं माझा स्वभाव अलग होता, तिचा स्वभाव अलग आहे ना. हो ते बी आहे म्हणा. कसं आई, दोघांना एकामेकासंग राहायचं आहे. हां, आपल्याला पसंत येऊन चालत नाही ना, तिलाही पसंत आला पाहिजे. पण पोरगा पसंतच येईन म्हणा तिले, त्याच्यात काही वांधा नाही. हो हो, पोरगा पसंतच येते तिले, त्याच्यात काही वांधा नाही आहे. कारण की पोराला नाही म्हणायचं काही कारणच नाही ना. हां, कारणच नाही काही. हो तेही आहे. मी काय म्हणतो बाई, आता कृष्णाला लागल्या असेल ना सुट्ट्या उन्हाळ्याच्या, येऊन जाईन तू आता उन्हाळ्याच्या सुट्टीत, एखाद महिना राही ना मग इथं. अरे हो आई, आली असती, पण इथं खाण्यापिण्याचे वांदे होतात ना या लोकांचे. हां, त्याच्याच्यानं माय काही राहणं नाही होत बाई ना, खायापियाचे वांदे होतात ना. माय बाई आताच राहिले भेटते, मग पोराची शाळा चालू झाली की मग कायचं राहणं राहिले भेटते माय बाई. हां, मग पोराच्या शाळेच्या राहणं नाही होत, आता सुट्ट्या आहे म्हटलं तर येऊन जा. आई इकडे पाहा लागते ना. हां, इकडे कोणी करणार नाही आहे ना बाई ना. मा सासूच्या आता काय कामं होतात, मा सासूच्या काही कामं नाही होत बाई ना. अशीच मध्ये भाजीचं चिरचार करून देणं, लसण शिलणं, हे असं करते बाई कामं धंदे. माझी सासू हातभार लावू लागते, पण माझ्या सासूच्या आता कामं नाही होत ना करणं, मग याचे खायचे वाक्य होतात ना. हं, म्हणून माय काही फटकनंच नाही होत कुठं. घेऊन ये मग त्या सासूले बी. हां, चांगली आहे ते बाई. मग सासूले घेऊन ये बुवाचं, बुवा तिकडे येईन तर मग इकडे कामधंदे कोण सांभाळीन, वावरशिवार कोण सांभाळीन? हो बाई ना, तेही आहे. येईन ना मी, येईन एक दोन दिवसासाठी येईन. बरं बाई ना, कसं आठवण येते हो ती झाली. मग या येत जाय मधा मधात, नाही तू येते नाही बाई ना, राहते नाही. पहिले तरी राहत होती एक एक महिना, दोन दोन महिने, आता तर तू राहतच नाही. तेच तर गलती होती आई माई आयुष्यातली, तेच लय मोठी गलती होती, एक एक दोन दोन महिना तुमच्या इथं राहणं. त्या गलतीची सजा आजपर्यंत भोगू राहिली मी. काय म्हणू राहिली बाई? काही नाही आई, मी काय म्हणतो, तुला माई एवढी आठवण येते तर तू येऊन जाय ना मग घरी एक महिन्यासाठी. हां, तू काय करतो तिथं आहे ना तीन तीन सुना घर सांभाळायला सांभाळतात ना त्या, येऊन जाय ना तू. हां, राह माझ्यासोबत एखाद महिना. नाही नाही हो माय, मी कसं काय घर सोडून येऊ माय, माय एवढं मोठं. हां, त्या काय माय बाई त्याच्या भरोशावर सोडता येते का घर? आई तुला तीन तीन सुना आहे तरी तू सुनाईच्या भरोशावर घर सोडून येऊ नाही शकत. हां, मी तर एकटी सुना विची, मी तर सुना, पुरं घर मा भरोशावर आहे, मी कशी काय येऊ मग त्या घरी? हां, कशी काय येऊ मी एक महिन्यासाठी? नाही नाही आई, तूच आहे माघरी, तूच आहे, काही नाही होत, सांभाळतात त्या चांगल्या सुना आहेत, तू याला सांभाळतात घर, तू येऊन जा माघारी एक महिन्यासाठी. येईन ना मी येईन. आता हे सोयरीक चालू आहे ना आपल्या रोहिणीची, हे होऊ दे मग पाहीन मी.
आता याच असेल तर तूच ये आई माघारी एखाद महिन्यासाठी, 15 दिवसासाठी. मी नाही येत तिथं, आली बी तर 1-2 दिवसासाठी येईन बाप्पा. आणि नाही तर मग माझ्या घर बाप्पा कोण सांभाळीन? मला सांभाळणार बाप्पा. हां, मीच आहोय घराचं आता सांभाळणारी. बरं बाप्पा, तुझी मर्जी, येईन मग मी कधी. अशीच म्हणतो तू, काय नाही येत. तुझी सासू कुठं आहे तर? कृष्णा दोघं आजी नाते गेलेले आहेत बाहेर, येतातच आता. माय कामधंदे झाले सर्वे, बसली होती अशीच. आणि बुवा कुठं आहे तर? बुवा बुवा गेले वावरात. मी काय म्हणतो, पोराचं घर पाहायला जायचं आहे ना, तर बुवाला पाठवून देशील आणि बुवासोबत तू बी येऊन जाशील, राहसान 2-3 दिवस दोघं जणं. बरोबर आहे, बुवासोबत येऊन जाईन मग मी बी. सांगतोच मी तुला मग कधी पोराचं घर पाहायला जायचं आहे तर येऊन जाशील मग. हो हो आई, हो. आले का आता? हो हो माय आली. कृष्ण कुठं आहे तर? कृष्ण नाही आला? काय माय, तुझ्या पोरगा काय बदमाश आहे हो बाई, लय बदमाश आहे तो कृष्णा. निरा हात सोडू सोडू माय रोडावरच पाहिजे, निरा हात सोडू सोडू रोडावरच पाय. लय बदमाश झाला तो आता, लय बदमाश झाला. हो, कुठं आहे तो? तुमच्यासोबत गेलता ना तो, त्याला काऊन नाही घेऊन आला सोबत? कुठं गेला तो? लहान बदमाश आहे त्या पोरगा. हां, त्याचा बाप दिसला गेले वावरातून येताना नाही तर बापाला घेऊन गेला माझ्या दुकानात नाही. हां, मला चॉकलेट घेऊन द्या, चिप्स घेऊन द्या, हे घेऊन द्या, ते घेऊन द्या. गेला मग त्याच्या बापा संग तो दुकानात नाही येते तो घेऊन राहून त्याला. माय बाई लय बदमाश झाला तो. एक काम करतो आता मी, आता जाईन ना आता घरी, हां आईच्या इथं, तर तिथंच सोडून येतो त्याला एखाद महिन्यासाठी. कधी चालली हो माय त्या मायच्या घरी? अरे तुम्हाला सांगायचीच बोलली आहे ना, आता आईचा फोन आला होता म्हणे की रोहिणीचं म्हणे रिश्ता पक्का उरायला म्हणे, पोराला पोरगी गिरगी पसंत आहे म्हणे, सर्व चांगलं आहे म्हणे, तर पोराचं घरदार पाहिले जायचं आहे म्हणे, तर म्हणे की राहुलजीले घेऊन येऊन जाशील म्हणे. तर मी म्हटलं राहुलजीसोबत मी जाईन तर कृष्णाला घेऊन जाईन, तर तिथं ठेवून देईन म्हटलं एक महिन्यासाठी आत्याले. असं असं, हां ठीक आहे ठीक आहे, घेऊन जाशील माहिती त्याले. हां आता सर आले भेटते लेकराले उन्हाळ्यात सुट्ट्यामध्ये, मग शाळा चालू झाली काय सर आले भेटते. झालं का मग त्या बहिणीचं पक्कं? हो पक्कं तर नाही झालं म्हणा अजून, पोराला पोरगी पसंत आहे, हां त्याच्या घरदारी घरी गिरी सरायला पोरगी पसंत आहे. आता बस आता हे लोक घरदार पाहतील, मग पाहतील काय आणि काय नाही तर.
खरं वहिनी, मी तुम्हाला खरं सांगतो, माझ्यावर भरोसा करा तुम्ही. माझ्या मनात नाही असं काहीच नाही आहे रोहिणीबद्दल, असं काहीच नाही आहे माझ्या मनामध्ये.
पण तुम्ही ना तिला गलतफहमीत तर ठेवलं ना?
नाही नाही वहिनी, मी तिला गलतफहमीत बी नाही ठेवलं. मला तर काही माहीतच नव्हतं की तिच्या मनामध्ये काही असं चालू आहे म्हणून. मला बिलकुल या गोष्टीची भनकच नव्हती. जर मला ह्या गोष्टीची भनक असती ना तर मी ना पहिलेच तिच्यासोबत ही गोष्ट क्लिअर करून घेतली असती. मला माझ्या दिमागात बी अशी गोष्ट नव्हती ना या गोष्टीची मला भनक होती.
पण रोहिणी तर म्हणत होती, तुम्ही म्हणत होते तू माझ्यासाठी लय लकी आहे नसं तसं.
अरे तसं तसं नव्हतं म्हणत मी. माझ्या मनाचा मतलब होता की बहिणीसारखं, एका फ्रेंडसारखं असं मनामध्ये होती गोष्ट, अशी गोष्ट नव्हती. तिनं काय विचार केला काय नाही मला काही माहीत नाही. मग वहिनी, तिच्याबद्दल असा विचार आहे ना मी स्वप्नात बी नाही करू शकत, स्वप्नातही नाही करू शकत. ते माझ्या बेस्ट फ्रेंडची बहीण आहे आणि माझ्या बेस्ट फ्रेंडची बहीण आणि माझी बहीण का वाटल्या गेली का? हां, मी ना तिला हमेशा बहिणीच्या नजरनंच पाहिलं. असं काही नाही आहे वहिनी, असं काही नाही आहे. माझा विश्वास करा, तुम्ही विश्वास करा.
अक्षय, तुम्ही जे काही बोलत आहे ते सर्व जर खरं आहे तर मग रोहिणी खूप मोठ्या गलतफहमीमध्ये आहे, खूप मोठ्या गलतफहमीमध्ये आहे ते. तिच्यासाठी या गलतफहमीमध्ये राहणं चांगलं नाही आहे, खूप मोठ्या गलतफहमीमध्ये आहे ते.
मग वहिनी आता काय करायचं?
काय करायचं म्हणजे आता तिची गलतफहमी दूर करायला लागेल, लवकरात लवकर तिची गलतफहमी दूर करायला लागेल.
वहिनी, मी तिला फोन करून तिची गलतफहमी दूर करू का? सांगू का तिला की मी तुझ्यावर प्रेम नाही करत म्हणून?
नाही नाही अक्षय, तुम्ही नका सांगू, तुम्ही ना सांगितलं तर काम बिघडू शकते एकदम. तुम्ही नका सांगू, मलाच काहीतरी करून तिला सांगा लागेल समजावून चांगल्यानं.
नाही तर मी सांगतो ना तिला, तिची गलतफहमी दूर होऊन जाईल.
नाही नाही, ते तुमच्यावर खूप जीवाभावापासून प्रेम करते. तुम्ही एकदम तिला सांगसाल ना ते तिला झटका बसन. तुम्ही नका सांगू, मी सांगेन त्याले, समजावून सांगेन बसून एकदम आरामात त्याला शांत दिमागानं समजावून सांगा लागेल. कसं फोनवर सांगण्यात आणि बसून सांगण्यात फरक पडते.
नाही तर वहिनी एक काम करा ना, रोहिणीला इथंच बोलवून घ्या, इथंच मी तिला सांगतो, तिची गलतफहमी इथंच दूर करून घेऊ आपण.
नाही नाही, तुम्ही सांगूच नका, मी समजावून सांगतो चांगल्यानं.
पण वहिनी मला खरं माहीत नव्हतं, खरं माहीत नव्हतं की रोहिणी एवढ्या मोठ्या गलतफहमीमध्ये आहे म्हणून. तिला बी असं वाटत आहे की मी तिच्यावर प्रेम करतो, पण मी तिच्यावर प्रेम नाही करत, मी कंचनवर प्रेम करतो.
कंचन कोणते, आनंदीची फ्रेंड ना?
हो हो, आनंदीचीच फ्रेंड.
नाही तर अशी तर गोष्ट नाही आहे की तुम्ही कंचनसाठी रोहिणीला सोडत आहे. पहिले रोहिणीवर प्रेम करत होते, आता कंचनवर प्रेम करता म्हणून आनंदीचा हात तर नाही आहे याच्यात?
अरे बाप्पा वहिनी, असं काही नका म्हणू. आनंदी वहिनीची आणि जगदीशची काहीच गलती नाही आहे याच्यात, काहीच गलती नाही आहे. त्याला तर काही माहीत बी नाही आहे या गोष्टीच्या बाबत, त्याची काही गलती नाही आहे, बिलकुल गलती नाही आहे. तुम्ही आता गलतफहमीमध्ये नका येऊ अशावाल्या की आनंदी वहिनीचा हात असेल का काही. आनंदी वहिनीचा काही हात नाही आहे, त्याला त्या गोष्टीच्या बाबत काही भनक बी नाही आहे, त्याला तर माहीत बी नाही आहे. जसं मला माहीत नव्हतं रोहिणी मावर प्रेम करते, तसं त्याला बी माहीत नाही आहे. हां, या गलतफहमीत नका राहू तुम्ही.
नाही, कसं आनंदीची फ्रेंड आहे ना ते, आणि या विषयावर मी ना आनंदीला बोलताना पाहिलं होतं तिच्या फ्रेंडसोबत, म्हणून मला असं वाटलं की आनंदीचा हात नाही आहे याच्यामध्ये.
नाही नाही वहिनी, आनंदी वहिनीचा आणि जगदीशचा काहीच हात नाही आहे याच्यात, काहीच नाही आहे. उलट मी त्याच्या मागं लागलो होतो की मला कंचनचा नंबर द्या, कंचनचा नंबर द्या. जगदीश तर मला कंचनचा नंबर नव्हता देत. हां, तर मी ना खूप जबरदस्ती केली, खूप फोर्स केला, तर त्या कंचनला विचारलं आणि मग मला नंबर दिला. मला तर नंबरही नव्हते देऊ राहिले ते दोघं जण.
अच्छा अच्छा, आनंदीला याच्या बाबत काहीच माहीत नाही आहे ना?
नाही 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 नाही, आनंदी वहिनीला काहीच माहीत नाही आहे. आता रोहिणीचं कसं? हां, कसं वहिनी आता?
ठीक आहे अक्षय, हां मी ना लवकर आता घरी झाले पाहिजे, लवकर घरी झाले पाहिजे मी ना. चला, मी येतो.
वहिनी थांबा ना, मी सोडून देतो ना तुम्हाला, माझ्या गाडीवर सोडून देतो.
नाही नाही नाही, मी चालली जाईन, मी चालली जाईन.
थांबा ना वहिनी, सोडून देतो ना मी. मला बी तिकडेच जायचं आहे, रस्त्यातनीच तुमचं घर पडते ना, मी सोडून देतो तुम्हाला.
नाही नाही अक्षय, मी चालली जातो ना, चालली जातो.
नाही वहिनी, सोडून देतो मी, एवढा उन्हातानाचं कुठं जासान, सोडून देतो.
बरं ठीक आहे.
न रोहिणीच्या बाबतीत कोणती बी मदतची गरज पडली किंवा तिला समजून सांगायचं असलं तर मला कधी बी तुम्ही फोन करा, मी कधी बी तिला समजून सांगायला तयार आहो. ठीक आहे ना?
हो हो अक्षय, ठीक आहे ठीक आहे. मी ना लवकरात लवकर रोहिणीला भेटायला पाहिजे, लवकरात लवकर भेटायला पाहिजे. त्याच्या पहिले की जास्त वेळ होऊन जाईल, लवकर भेटायला पाहिजे मी ना रोहिणीला.
अरे आली का रोहिणी तू? आली का मार्केटमधून?
हो ताई आली.
आनंदी सांगत होती मला तुला रागात आहे म्हणून. काय झालं तुला, काऊन रागात होती तू, काय झालं?
ताई पहिले रागात होती, आता नाही आहे. सांगा ना काय म्हणून राहिला?
अव तेच विचारत होती काऊन रागात होती, काय झालं बा तुले? हां, काही आनंदीच्या कोणत्या गोष्टीचा राग आला का, काय आला का, हेच विचारत होती.
ताई मला अंदर जायचं आहे लवकर.
अव माझ्याकडे एक लय मोठी गोष्ट आहे. हां थांब तुला सांगतो.
गोष्ट आहे, नंतर ऐकेन, नंतर ऐकेन.
थांब ना माय, ऐक तर खरी, लय मोठी गोष्ट आहे ना, खुशखबरी आहे ना. तुला माहीत आहे का आपल्या रोहिणीला पाहिले ते पाहुणे नव्हते आले का? हां, तर त्या पोराला पोरगी पसंत आहे म्हणते ना, आपली रोहिणी पसंत आहे ना. आणि आपल्या घरच्या बी तो पोरका सराईले पसंत आहे. हां, पसंत आली ना पोरगी, किती चांगली, किती खुशखबरीची गोष्ट आहे की नाही बरं? चल माय बाई, तिच्यासाठी आपण किती तामझाम केलं होतं माय, किती मेहनत केली होती, हां किती बोलणे खाल्ले आत्याचे. हां चांगलं झालं, आपली मेहनत रंग आली बापा. हां चांगलं झालं तिचं, पोराला पोरगी पसंत आली, जाऊ दे.
पोराला पोरगी पसंत आहे का? चांगली गोष्ट आहे. आता मला लवकरात लवकर रोहिणीताईला भेटून पुरी असल्यास सांगा लागेल, नाही तर रोहिणीताई काही गलत फैसला घेईन. त्याच्या पहिले मला रोहिणीताईपर्यंत पोहोचा लागेल.
काय झालं बाई? एवढी खुशखबरी दिली तू काय एवढी खुश नाही दिसू राहिली मला?
नाही नाही ताई, खूप खुश आहो मी, खूप खुश आहो. मी काय म्हणतो, आपल्या घरातले लोक कुठे आहेत? तर कोण दिसून नाही राहिला.
अवा सर्व रोहिणीच्या रूममध्ये आहे. रोहिणीला विचारत आहे की तुला पोरगं पसंत आहे का नाही आहे. आता रोहिणी ताई का स्वतः सांगेन का मला पोरगं लय पसंत आहे म्हणून? काही आहे बापा. हां, पोरगं तर पसंतच असेल ना बापा, किती सुंदर आहे पोरगं.
बापरे, काही होऊ शकते, काही होऊ शकते. रोहिणीताई काय म्हणेन आणि काय नाही. आता मला मला लवकरात लवकर रोहिणीताईच्या रूममध्ये झाले पाहिजे.
काय झालं? एवढी खुशखबरी दिली तुले मी ना, हां, एवढी बोलू राहिली मी त्यासोबत आणि तू काही बोलू नाही राहिली, तू आपल्याच विचारात आहेस. काय झालं हो? सर्व काही ठीक आहे ना? हां, सर्व काही ठीक आहे ना? तू चेहरा पण तुम्हाला काही वाटू नाही राहिलं, बरोबर काही वाटू नाही राहिलं मला. सर्व काही ठीक आहे ना?
हो हो ताई, सर्व काही ठीक आहे, सर्व काही ठीक आहे. मी चालली रोहिणीताईच्या रूममध्ये, मला रोहिणीताईसोबत बोलायचं आहे.
हो, जाय जाय, सर्व रोहिणी ताईच्या रूममध्ये यायचं. बाई रोहिणी, तुले तो पोरगा पाहायला आला होता ना, त्या पोरानं पसंत केलं बाई तुले. हां, त्या आदित्यानं पसंत केलं, पसंत आहे म्हणते तू. त्याला बी पसंत आहे, त्याच्या घरच्या लोकांना पसंत आहे. आता तू सांग मला, तू या तोंडानं ऐकायचं आहे, तुला पोरगा पसंत आहे? पसंत आहे तुला पोरगा? आता काय सांगू मी यायले? आजी, एक खरी गोष्ट सांगू का मी? काय सांगायचं आहे सांग ना बाई, तू गोष्ट ऐकायसाठीच तर आलेली आम्ही. सांग काय काय आहे त्या मनात नाही? हां, पसंत आहे ना तुला पोरगा? आजी, मला पोरगा पसंत नाही आहे. काय, तुला पोरगा पसंत नाही आहे? हो, मला नाही पसंत पोरगा. कोण पसंत नाही आहे? कोण पसंत नाही आहे पोरगा? म्हणून म्हटलं होतं मी ना, हिला काही विचारू नका, विचारू नका. ह्या पोरीला काही समजत नाही, काही समजत नाही यायले. माय बाई, पोरीलेच पोरगा पसंत नाही आहे. <laughs> थांब वच्छला, बोलू नको, मला विचारू दे तिले. काऊन बाई, तुला काऊन पसंत नाही आहे पोरगा? हां, काऊन नाही आहे पसंत? पोरगा तर लय चांगला आहे. हां, लय चांगला आहे बाई ना, पण काऊन पसंत नाही आहे म्हणतो तुला? काय झालं, काय खराबी आहे पोरात नाही अशी? आजी, आता काय सांगू, काही खराबी तर नाही आहे पोरामध्ये, पण मला आताशी लग्न नाही करायचं, नाही करायचं मला लग्न. पण बाई, काऊन नाही करायचं लग्न तुले? काऊन नाही करायचं? काही कारण असेल ना लग्न नाही करायचं आहे तुले तर काऊन नाही करायचं? सांग मला, सांग, भिऊ नको, सांग. आता काय सांगू आजीले मी की मी दुसऱ्या पोरावर प्रेम करतो? नाही सांगू? सांग ना बाई, सांग ना. काही विचारू नको तिले, काही विचारू नको, काही विचारा नाही लागत तिले पसंत आहे का नाही आहे. मला वाटलंच होतं हे अशी म्हणेन म्हणून. काही समजत नाही पोरींले, काही समजत नाही त्याच्यासाठी काय बरं आहे काय वाईट आहे. हां, त्याला तसं वाटतं की मायबाप जे करतात ते खराबच करतात. चुप बसवा बच्चाला, मी बोलू राहिली ना तिच्यासोबत. सांग बाई, काय कारण आहे, काय खराबी अशी पोरात नाही, काऊन पसंत नाही आहे पोरगा तुले? काय झालं, काऊन लग्न नाही करायचं आहे तुले? सांग ना. आजी, मला शिकायचं आहे, शिकायचं आहे मला, म्हणून मला लग्न नाही करायचं. बाई, तुला शिकायचं आहे तर मग पोराला सांग ना असं की मला शिकायचं आहे म्हणा बा समोर. हां, असं तसं चांगले लोक आहे ते, तुला लग्नानंतर बी शिकवतील ते. असं नाही ना की लग्नानंतर तुला नाही शिकवतील. हां, चांगल्या विचाराचे लोक आहे ते. पोरगा तुलाही चांगला स्वभावाचा आहे. तुला जर म्हटलं ना की मला शिकायचं आहे तर तुला शिकवीन बी म्हटलं पोरगा. जाऊ दे ना आता, पोरीला पोरगा पसंत नाही तर काय जबरदस्ती करता बापा? कोण जबरदस्ती करता? हां, आता का जमाना राहिला का पहिल्यासारखा? तुमचा आणि आमचा जमाना राहिला का? पसंत नाही आहे पोरगा तर राहू द्या. चला, पहिले या कंकुले रूमच्या बाहेर काढ. पहिले इले इले काढ लवकर बाहेर रूमच्या, पहिले इले काढ बाहेर. कंकुले, जाय तू रूमच्या बाहेर, चल जाय, चल जाय. आता माय मला रूमच्या बाहेर पाठव सांग, पण पोरीचं जे मन आहे ते तर आहे. हां, तिचं मन थोडं ना तुम्ही बदलू शकता, मला काढू शकता रूमच्या बाहेर. पोरीला पोरगा पसंतच नाही आहे, तिला लग्नच नाही करायचं तर काय?
होतं का नाही बाहेर, होतं का नाही? <laughs> चालली मी, चालली रूमच्या बाहेर. बाई शांत दिमागानं विचार करतो. हां, असा घाई घाईनं कोणताच फैसला नको घेऊ. हां, पोरगा लय चांगला आहे बरं, लय चांगला आहे. तुला शिकायचं आहे ना, फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे ना तो आम्ही बोलून त्याच्यासोबत. मला माहीत आहे, मला माहीत आहे ते लोक लय चांगले आहे, तुला शिकवतील. लग्नानंतर तू इच्छा आहे ना शिकायची तर शिकवतील बी तुले. हां, तू या गोष्टीचं टेन्शन बिलकुल नको घेऊ. आता कसंच सांगू मी आजीले की मी दुसऱ्यावर प्रेम करतो म्हणून, कसंच सांगू? आई तुला म्हटलं होतं मी ना इले काही विचारू नका म्हणून, पण तुम्ही लोक माही काय ऐकता का? एक नाही ऐकत माईवाली. हां, नाही नाही पोरीला विचार लागते, नाही नाही पोरीला विचारायला लागते. हां, मला तसं वाटलं नव्हतं की माई पोरगी माझ्या शब्दाच्या बाहेर जाईन म्हणून. माई मोठी पोरगी किती चांगली आहे, किती चांगली आहे. मी ज्या पोरासंग म्हटलं त्या पोरासात मग पोरीनं लग्न केलं आणि हे पोरगी तर माई काय ऐकून नाही राहिली, काय ऐकून नाही राहिली मायवालं. बोलू नको तिले, बोलू नको, मी तिला सांगतो समजावून.
नाही बाई, रोहिणी ताईनं सर्वच खरं सांगून दिलं का माय? सर्व खरं सांगून दिलं का काय माहीत बापा.
काहून लग्न नाही करायचं आहे बाई, काहून नाही लग्न करायचं आहे सांग ना. काहून पसंत नाही आहे तुला पोरगा? पोरगा तर लय चांगला आहे.
माय रोहिणी ताईनं म्हणून बी दिलं, मला उशीर झाला याले, मला पसंत नाही पोरगा म्हणून बी दिलं वाटते.
अरे वहिनी आली. वहिनी सांगा ना समजवून या सर्वांले. आली का तू? कुठे गेली होती? हां, गायब होती घरून, कुठे गेली होती?
आता मी मार्केटमध्ये गेली होती.
वहिनी तुम्हीच सांगा ना समजून सर्वांले, तुम्हीच सांगा ना. ते काय सांगेन आम्हाला समजून, ते काय सांगेन?
आजी आता मी काय म्हणतो, तुम्ही रूमच्या बाहेर जा, मी समजून सांगतो रोहिणी ताईला, मी सांगतो समजून, तुम्ही जा रूमच्या बाहेर.
काय बाई मोहिनी, हे ऐकूच नाही राहिली बाई पोरगी. म्हणते मला लग्न नाही करायचं म्हणते, पोरगा पसंत नाही म्हणते, शिकायचं आहे म्हणते, लग्न नाही करायचं म्हणते. काही समजून नाही राहिलं बा मला या पोरीचं. सांग बा आता तू समजून, तू ऐकते ते तर सांग बापा समजून.
बरं ठीक आहे ना आजी, मी रोहिणी ताईला चांगल्यानं समजून सांगतो, तुम्ही जा बरं रूमच्या बाहेर, मला थोडंसं एकट्यात बोलायचं आहे रोहिणी ताईसोबत. हां, काहीतरी बोलायचं आहे, अर्जंट गोष्ट करायची आहे, तुम्ही जा बरं, मी समजून सांगतो रोहिणी ताईला.
काय बोलायचं आहे तुला रोहिणीसोबत? हां, आमच्यासमोर सांग तिला, आमच्यासमोर सांग.
आजी सांगा ना आत्याला.
वच्छला सांगू दे, रोहिणीला समजून सांगू दे मोहिनीला. तशी मोहिनी समजदार पोरगी आहे, तिला चांगल्यानं समजून सांगेन. चला आपण घरा रूमच्या बाहेर. बरं ठीक आहे आई.
रोहिणी ताई.
हा ना वहिनी, सारेजण मला म्हणतात लग्न करून घे, लग्न करून घे, त्या पोरासोबत लग्न कर. तुम्हाला तर माहीत आहे ना, माहीत आहे ना मी कोणावर प्रेम करतो तर मी कशी काय लग्न करू शकतो?
आता कसंच सांगू मी रोहिणी ताईला समजून? हां, कोणा शब्दात आता सांगू, मला तर काही समजून नाही राहिलं, पण सांगा तर लागेनच.